मिरज शहरात सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे, शहरातील विविध सामाजिक संघटनांमध्ये काम करत असणारे जहांगीर अब्दुल साहेब झारी, वय वर्ष 69, यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. जहांगीर झारी हे सामाजिक कामात अग्रेसर होते. समाजाच्या प्रश्नांसाठी झटत होते. शहरातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी रोखठोक भूमिका बजावणारे, मिरज शहरात शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे काम करत होते. शांतता समितीचे सदस्य आणि झारी ज्वेलर्सचे मालक यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. आज दुपारी त्यांचा दफनविधी अबावली दर्गा येथे करण्यात आले आहे. उद्या जिरायतची विधी अबावली कब्रस्तान येथे करण्यात येणार आहे. झारी ज्वेलर्सचे मालक, मिरज शहर परिवर्तनचे सदस्य, मिरज शहर शांतता कमिटीचे सदस्य, मिरज शहर सिनियर सिटीझनचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते ते होते. उद्या त्यांचे जियारत विधी आहे.